तर जे नाशिकला आपलं त्र्यंबकेश्वरला 2 वर्षाची रोपं घेतलेली आहेत, 5 किलोच्या बॅगमधील केशर आंबा हे जे लोडिंग चाललेलं आहे डबल बाट, साधारण हे रोप आहे त्या शेतकरी बंधूंना 200 रुपये पोच बसलेला आहे. बघू शकतोय आपण थप्पी कशी लावलेली आहे. सुनील भाऊ, कितीच थप्पी आहे ही?
ही
हां,
ही थप्पे 10 12ची.
12ची थप्पी लावलेली आहे, कारण या शेतकरी बंधूंनी केशर आंबा लहान पण घेतलेला आहे आणि मोठा पण घेतलेला आहे. 2000 आंबा हा मोठ्यामधला घेतलेला आहे, त्याचं लोडिंग चाललेलं आहे. बघू शकतोय आपण 5 किलोच्या बॅगमधील डबल बाट. आता जे लोडिंग चाललेलं आहे, लोडिंग जे चाललेलं आहे तो केशर आंबा म्हटलं तर अशा प्रकारचे हे केशर आंबा 2 वर्षाचं रोप 5 किलोच्या बॅगमधील डबल बाट. आज दिनांक 6/6/2024चं जे लोडिंग चाललेलं आहे हे अशा प्रकारचं केशर आंबा. लागवड अंतरायचं 10 बाय 10 एकरामध्ये 400 450 रोपं लागणार आणि उत्पादन आपल्याला लगेच चालू. प्युअर केशर कोकणातील आंबा ओरिजिनल रोप, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. याच व्हिडिओमध्ये आपण आंबा छाटणीचं पण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ प्रत्यक्ष बघायला पण आपल्याला त्या व्हिडिओमध्ये असणार आहे, कारण गेल्या वर्षी तिने आंबा जो लावलेला आहे ह्यातला त्याचा छाटणीचा व्हिडिओ त्या शेतकरी बंधूंनी स्वतः पाठवलेला आहे, तो ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. गेल्या वर्षी जो तिने आंबा लावला त्याचं उत्पादन घेतलेलं आहे. एक वर्षात झाड कसं वाढतं सदन पद्धतीनं, म्हणजे 10 बाय 10वरती पण आपण बघू शकतोय. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासन मान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. रोपाची उंची 4.5 ते 5 फूट बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. व्हिडिओ मोठे असले तरी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आजचं लोडिंग 6/6/2024चं केशर आंबा डबल बाट 5 किलोच्या बॅगमधील.
एवढं ठेवू नका लांब.
बरं, म्हणजे लई कमी व्हायला म्हणतो ना मी जरा.
लय बी हो का ए एवढं लांब ठेवू नका लय. हो, हे तर असं करा, हाला झालं एवढं शेंडा शेंडा उडून जातो, उडून उडून. हां, तर बारीक करा, फुटतं सटकून. लय लांब ठेवा, लवकर फुटत नाही. आपलं फुटतं, सटकून फुटतंय. लय जर जास्त लांब ठेवलं फुटत नाही, फुटते. चालेल का? हां, हे आता इथं बरोबर चाललंय आता. ए हे तिसऱ्या ठेवू नको. होय, तिसऱ्या थोडं कमी करा. होय, फुटत नाही रे. आपण कडीला काडी कसं लांब ठेवल्या फुटते म्हणते का शेतकरी बागाची कसं आणि काय. होय, कमी ठेवा हे तिसऱ्या. त्यातनं कवळं मालाच निघत नाही काडी. कमी ठेवा जरा तिसऱ्या.
महाराज, तिसऱ्याला कमी ठेवा. हां हां, बरोबर बरोबर बरोबर.
इकडे या बाबा, तुम्ही इकडे या, माझ्या इकडे या तर तुम्ही इकडे या.
माझी बाजू कसं दिसायला झाडं आणि तुमची बाजू बघा
हां, बघा, एकमेकाला दाखवा, चुकलं सांगा लगेच.
कसं दिसायचं? हा, झाड असं गोल करायचं बघता का का उगा खडून मारत बघता?
हां, एकमेकाला सांगायचं लगेच. हळून ले मारून एकमेकाला सांगायचं.
कसं दिसायला तुमच्या तसं दिसायला पाहिजे बाजू.
हां, एकमेकाला सांगा चुकल्यावर.
आलं का ध्यानात? हा, विचार व्हायचं कधी बी. झाडाला गोलपणा आणायचं जरा.
तिसऱ्या लेबी ठेवू नका बुचकट असलेला.
हा.
मधलं जर घाण काढा दडप्यातलं. बागत छाटणी केल्याशिवाय आम्ही खिशी नसते दुसंगी आहे. असं काम आहे तुझं. लय लांबी ठेवलं तर फुटायला टाईम खाते.